सोलापूर बंद जकात नाक्याच्या आवारात वेश्या व्यवसाय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या अगदी समोर बंद असलेल्या जकात नाकाच्या इमारतीत राजरोस वेश्या व्यवसाय सुरू आहे. दररोज रात्री या भागात वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला आणि त्यांचा ग्राहक असा बाजार भरतो. हा प्रकार विद्यापीठाच्या समोरच सुरू असल्याने विद्यार्थिनींच्या सुरक्षेच्या दृष्टीने हा परिसर धोकादायक आहे. सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावर सोलापूर विद्यापीठाच्या समोरच जकात नाक्याची बंद इमारत आहे. येथे महापालिकेचे शहरातील श्वानांसाठीचे निर्बीजीकरण केंद्र सुरू आहे. यामुळे दिवसभर या परिसरात माणसांचा वावर असतो. मात्र दिवस मावळताच येथील वातावरण बदलते. देहविक्री करणाऱ्या काही महिला या परिसरात दाखल होतात. जसजशी रात्र वाढत जाते तसतशी या परिसरात आंबट शौकीनांची गर्दी वाढायला सुरुवात होते. पहाटेपर्यंत हा सर्व बाजार सुरू असतो. या परिसरात रात्री विजेचे दिवे बंद असतात. दोन दोन मोठे हायमास्ट दिवे असताना या परिसरात अंधार असतो. यावरूनच या प्रकारात प्रशासनातील अटक सहभागी आहेत का असा संशय व्यक्त केला जातो.